नमस्कार मित्रांनो, मी उद्या होणाऱ्या तीन तारखेच्या शिरंबे मैदानात भारत केसरी मथुर आणि बकासूरबद्दल अपडेट घेऊन आलो आहे की उद्या बकासूर आणि मथुर ही जोडी पळणार की नाही याची मी शंभर टक्के आणि खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या तीन तारखेच्या शिरंबे मैदानात व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो, यूट्यूबच्या मुलाखतीच्या माध्यमातून असो, बरेच दिवसापासून एकच चर्चा होती आणि ती कन्फर्मच होती की भारत केसरी मथुर आणि बकासूर ही जोडी शंभर टक्के तीन तारखेला पळणार आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक कालच व्हिडिओ टाकली होती की बकासूर आणि मथुर ही जोडी पळण्याची शक्यता कमी आहे. कालच मित्रांनो मी ही व्हिडिओ टाकली होती, तेच मी व्हिडिओ पुन्हा घेऊन आलेलो आहे की ही जोडी उद्या नक्की दिसेल की नाही. तर मित्रांनो, ही जोडी उद्या नाही दिसणार. त्याचं कारण आहे की कारण त्याच्या पायाला दुखापत झाले हे मी कालच्या व्हिडिओमध्येच सांगितलं होतं. जेव्हा बिंजोडची शर्यत जिंकल्यानंतर तो पाय लंगडत लंगडत चालत होता, त्यामुळे त्याची तीन तारखेची शक्यता मावळली होती, हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओतच सांगितलं. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, बकासुर मथुर ही जोडी उद्या शिरंबे मैदानात दिसेल, पण मैदानात पलताना नाही दिसणार, तर ते प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसे तुम्हाला माहितीच आहे, बकासूरचं पण आज अचानक नियोजन झालं, त्याचं कारणसुद्धा हेच आहे की बकासूर आज गोरलेवाडी घरनिकी मैदानात का गेला, कारण की उद्याचं तीन तारखेचं शिरंबे मैदानाचं नियोजन कॅन्सल झाल्यामुळे आज बकासूर गोरलेवाडी मैदानात गेला. असो मित्रांनो, उद्या भारत केसरी मथुर आणि हिंद केसरी बकासूर उद्या शिरंबे मैदानात प्रमुख आकर्षण म्हणून शंभर टक्के दिसणार आहेत. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.